जवळजवळ नवीन चारशे कोटी रुपये इतर नॅशनलाइज बँकेचा सुद्धा या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहेत की जुनं कर्ज कर्जदाराला तर कर्ज तुम्ही द्यालच, पण नवीन कर्जदारांना सुद्धा यावर्षी खरीप हंगामामध्ये कर्ज दिलं गेलं पाहिजे. ऐंशी ठिकाणाहून नॅशनलाइज बँकेची रॅली या ठिकाणी निघणार आहे आणि त्यांचं थंब इम्प्रेशनवरती आणि ई के वाय सी वरतीच त्या ठिकाणी तात्काळ तिथं गावात एकशे ऐंशी गावामध्ये कर्ज वाटप केलं जाणार आहे. त्यामुळे या खरीप हंगामामध्ये पाऊस चांगला पडला तर नक्कीच शेतकऱ्यांचा अधिकचा फायदा होईल. याबाबतही आम्ही कृषी विभाग म्हणून काळजी घेतोय, बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काळजी घेतोय. पाणी टंचाईच्या बाबतीमध्ये, चारा छावणीच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी सविस्तर बैठक झालेली आहे. कुठेही पाण्याच्या टँकरच्या बाबतीत आता तक्रार नाही आहे. चाऱ्याच्या बाबतीत काही ठिकाणी तक्रारी आहेत, ते येणाऱ्या काळामध्ये या दहा दिवसात ते बारा दिवसात ज्या ठिकाणी अधिकच्या तारे चाऱ्याची टंचाई आहे, अधिकचं पशुधन आहे, त्या ठिकाणी मंडळाला चारा डेपो करण्याचा निर्णय सुद्धा आज घेण्यात आलेला आहे. आणि तालुक्याला एक चारा डेपो करण्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही आज त्या ठिकाणी जिल्हा परिषदेला या ठिकाणी आणि पशुसंवर्धन विभागाला निर्देश दिलेले आहेत. त्या पद्धतीनं तो निर्णय नक्कीच कामाला येईल. त्याचबरोबर एम आर ई जी एसचे रस्त्याचे कामं असतील, त्याची बिलं असतील, वीज ज्यांची मधल्या काळामध्ये खंडित केली गेली, खंडित केली नाही, काही जणांच्या वसुली केल्या गेल्या, या सर्व विषयावरती चर्चा झाली. त्यामुळं या एकूणच खरीप हंगामाच्या बैठकीमध्ये यावर्षी शेतकऱ्यांना सर्वाधिक कर्ज देण्याचा निर्णय, बी बियाणं अतिशय चांगल्या दरामध्ये, अतिशय व्यवस्थित अल्प दरामध्ये शेतकऱ्यांना मिळावं. त्याचबरोबर ज्या दोन महत्वाकांक्षी योजना आहेत, मुख्यमंत्री कापूस आणि सोयाबीन योजना, ज्याच्यामधून सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी लॉटरीद्वारे जिल्हा मंडळ कृषी जिल्हा तालुका कृषी अधिकाऱ्याच्या समोर लॉटरीद्वारे अतिशय पारदर्शकपणाने त्या ठिकाणी त्या योजनेचं सुद्धा वाटप बी बियाण्याचं करण्यात यावं. ते तीस ते चाळीस रुपये बॅगप्रमाणे त्या ठिकाणी वाटप होणार आहे आणि त्याचा फायदा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला होणार आहे. त्यामुळे या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी अतिशय चांगली तयारी करावी. कर्जासाठी, बी बियाण्यासाठी आणि खतासाठी हे सरकार कुठेही कमी पडणार नाही. आपण सर्वजण प्रार्थना करू की यावर्षी आपल्या सर्वदूर महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चांगला पाऊस पडावा, ज्याच्यातनं शेतकऱ्यांचं या खरीप हंगामामध्ये अतिशय चांगलं अधिकचं उत्पन्न निघेल.